मौजे बागेहळ्ळी, कोन्हाळी तसेच हसापूर, तालुका अक्कलकोट या गावच्या कार्यक्षेत्रात रेन्यू ग्रीन एनर्जी सोल्युशन या नावाचे सोलर प्रोजेक्टचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. सदर काम करत असताना अनेक बेकायदेशीर कामे करत आहेत. त्यांचे चालू असलेल्या कामामुळे मौजे बागेहळ्ळी, कोन्हाळी तसेच हसापूर या गावच्या शेतकऱ्यांना प्रचंड नुकसान सहन करावे लागत आहे. म्हणून बागेहळ्ळी, कोन्हाळी आणि हसापूर येथील बाधित शेतकऱ्यांचे प्रतिनिधी सामाजिक कार्यकर्ते बाबा सुरवसे हे सहा दिवसांपासून बागेहळ्ळी फाटा अक्कलकोट येथे आमरण उपोषण करत आहेत. प्रशासनाकडून तात्काळ दखल घेऊन तहसीलदार यांनी उपोषणास भेट दिली, मात्र कंपनीचे प्रतिनिधी आजतागायत उपोषण ठिकाणी भेट दिली नाही, असे बाधित शेतकरी सूर्यभान शिंदे यांनी बोलताना सांगितले.
आज अक्कलकोट तालुक्यातील बागेहळ्ळी फाटा या ठिकाणी कोन्हाळी, बागेहळ्ळी, हसापूर या शिवारातील दैठणे, दैठणेवाडी या शिवारातील सर्व शेतकरी रिन्यू सोलार पॉवर एजन्सी हे जे सोलारची जी कंपनी आहे त्या कंपनीच्या विरोधात त्यांनी या ठिकाणी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. याचे प्रतिनिधी म्हणून आमचे मित्र बाबा सुरवसे हे या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व करत आहात. वास्तविक पाहता आमच्याकडं माळरान आहे, कमी किमतीत जमीन मिळते, म्हणूनच या कंपन्या येऊन आमच्या अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात सोलारचं हे हब निर्माण करतायत, सोलारचं केंद्र या ठिकाणी निर्मित करतायत. हे त्यांनी नगर, पुणे, मुंबई इतर ठिकाणी, नाशिक या ठिकाणी करू शकत नाही, कारण तिथं जमिनीचे दर जास्त आहेत, त्यामुळं त्यांनी तिथं कधीच ते करायचा प्रयत्न केलेला नाही. आमच्या अक्कलकोट तालुक्यात गेल्या जवळपास आठ दहा वर्षापासून मला वाटतं आता महाराष्ट्रात सर्वात जास्त सोलार केंद्र वीज निर्मितीचे हे आमच्या अक्कलकोट तालुक्यात झाले असं मला वाटतंय. परंतु हे करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांना फसवून एकाला एक रेट, एका शिवारात एक रेट, एका शिवारात एक रेट असे हे दुजाभाव हे सर्व कंपनी या ठिकाणी करीत आहेत. नगण्य कुणाला अठ्ठावीस हजारनं करार होतोय, कुणाला तीस हजारनं होतोय, कुणाला पस्तीस हजारनं होतोय. वास्तविक पाहता महाराष्ट्र शासनाचे उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्पष्ट स्टेटमेंट गेल्या महिन्या दोन महिन्यापूर्वी दिलेलं आहे की पन्नास हजार रुपये प्रति एकरी हे रेट त्यांनी शेतकऱ्यांना या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ही योजना शेतकऱ्यांकरता लागू केलेली असताना पन्नास हजार दर जाहीर केलेले असताना आमच्या तालुक्यात या दरच्या बाबतीत दुजाभाव का? आता अलीकडेच गेल्या महिन्या दोन महिन्यापासून काही कंपन्या आहेत की त्या आदेशाचं पालन करतायत, ते पन्नास हजार दर द्यायलेत, परंतु ही रिन्यू पॉवर एजन्सी आज तागायत हे दर वाढवून द्यायला तयार नाही आहे. हे जाणून बुजून आमच्या भागातल्या शेतकऱ्यांवर अन्याय करतंय. एक तर दराच्या बाबतीत अन्याय आहे, दुसरे भूमिपुत्रांचे जमीन या ठिकाणी घेऊन त्याची सुपीक जमीन काळी माती वर्ण काढून या ठिकाणी त्यांच्या हाताला काम देखील ही कंपनी देत नाही.
थोड्या किरकोळ कामासाठी अगोदर पहिला महिना दोन महिना आमच्या भूमिपुत्रांचा वापर मजूर म्हणून करतंय, नंतर पुन्हा बिहार, यू पी, राजस्थान या ठिकाणचे मशिनरी, याच ठिकाणचे मजूर आणून त्यांना जास्ती पगारानं या ठिकाणी नेमणूक केलं जातंय. आमच्या लोकांची नऊ हजारच्या पगारपत्रकावर सही केलं जातंय, घेतलं जातंय, प्रत्यक्ष सतरा हजार रुपये पगार त्यांचं काढलं जातंय.
साडे पगार सतरा हजार
हा असा सगळा अन्याय, या अन्यायाच्या विरोधात आता शेतकरी आमचा जागरूक झालेला आहे.
आणि आजचे साडेनऊ हजार देतात.
आम्ही देखील सर्वजण या आंदोलकांच्या, या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. आता मी देखील शासनाचे आमचे प्रतिनिधी तहसीलदार साहेब यांनी पूर्वी येऊन आता या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आम्ही देखील आता पुन्हा लगेच एक दहा पंधरा मिनिटात त्यांच्याशी संवाद साधून या कंपनीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी चर्चेस येण्याकरिता भाग पाडू आणि.
ही कंपनी अनेक शेतकऱ्यांकडून अठ्ठावीस वर्ष अकरा महिन्यांचा करार करून शेतकऱ्यांच्या जमिनी भाडेतत्वावर घेतलेल्या आहेत. सदर करारात कुठेही शेतजमिनीत बांधकाम करण्यासंबंधीचा तसेच शेतातील पिके आणि लावलेली झाडे तोडण्याचा करार नसताना बेकायदेशीररित्या बेसुमार वृक्षतोड करण्यात आली आहे. त्याचा फटका येथील शेतकऱ्यांना बसत आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात उत्खनन करत आहेत. तर याबाबत वृक्ष संवर्धन विभाग तसेच वन विभागाला तात्काळ आदेश देऊन वृक्षतोडीचा अहवाल मागवून सदर कंपनीवर कार्यवाही करावी. सर्व शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार वार्षिक भाडे तसेच वार्षिक तीन टक्के भाडेवाढ देखील कंपनी देत नाही, त्यामुळे झालेला करार रद्द करावा अशा विविध मागण्या शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केल्या आहेत. मागण्या मान्य होईपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.